शिक्षकांनो, विद्यार्थ्यांच्या आयुष्याची दोरी तुमच्या हाती आहे. त्यांना जगायचे कसे, संकटांना सामोरे जायचे कसे हे शिकवा. संस्कारक्षम विद्यार्थी घडवा. गुरुला देवाच्या वरचा दर्जा दिलेला आहे असे सांगतानाच संत सावतामाळी कधीच विठ्ठलाच्या भेटीला गेले नाही, तर त्यांनी त्यांच्या कामातच विठ्ठल पाहिला. म्हणून राज्यभरातून विठ्ठलाच्या भेटीसाठी अनेक दिंड्या जातात, मात्र विठ्ठलाची दिंडी त्यांच्या या भक्ताला भेटायला त्यांच्या गावी येते. हे उदाहरण देत असताना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी शिक्षकांकडून नवीन जगात सर्व संकटांना सामोरे जाणारा विद्यार्थी घडवावा असे आवाहन केले. Kannad शहरातील हिवरखेडा रोडवरील डी डी एल लॉन्स येथे महिला सक्षमीकरण व संवाद कार्यशाळेत ते प्रमुख मार्गदर्शन करत होते. कार्यशाळेचे आयोजन गट शिक्षणाधिकारी मनीष दिवेकर यांनी केले होते. यावेळी नाचनवेल केंद्रातील विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी महोदयांचे औक्षण करून स्वागत केले. दीप प्रज्वलनानंतर शिवराय केंद्र हतनूर येथील विद्यार्थ्यांनी दशसूत्री पटनाट्य सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माध्यमिक शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांनी केले, तर प्राथमिक शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांनी प्रास्ताविक केले. तत्पूर्वी मार्गदर्शन करत असताना गट शिक्षणाधिकारी मनीष दिवेकर यांनी विद्यार्थी व शिक्षकांमध्ये रमणारा जिल्हाधिकारी आपणास मिळालेला आहे, त्यांच्या मार्गदर्शनाचा नक्कीच अवलंब आपल्या जीवनात करावा असे आवाहन केले. तर विस्तार अधिकारी लईक सोफी यांनी विविध समित्या व नियमावलींची माहिती महिला शिक्षकांना दिली. कार्यक्रमात तालुकाभरातील जिल्हा परिषद व खाजगी शाळेतील महिला शिक्षिका, शाळा प्रमुख, मुख्याध्यापिका, महिला मुख्यमंत्री, युवा प्रशिक्षणार्थी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश पाटील यांनी केले, तर याप्रसंगी Kannadचे उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार विद्याचरण कडवकर, विस्तार अधिकारी जे व्ही चौरे, Kannadच्या वीस केंद्राचे केंद्रप्रमुख व विस्तार अधिकारी उपस्थित होते. प्रशांत पाटील, मी मराठी न्यूज, Kannad.